पाठीमागं लगेच आठ नऊ जूनच्या नंतर परत मान्सूनचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे एक जून नंतर एक जून नंतर एक दोन जूनला पडलेला पाऊस अवकाळी असतो. खरं जर पाहिलं तर शास्त्रशुद्ध अभ्यास केल्याच्या नंतर आतापर्यंत की एक जून खरं तर पावसाळ्यामध्ये एक जून नंतर पडलेला पाऊस हा मान्सूनचाच गृहीत धरावा लागतो. पण काय झालं की त्याला लोक गृहीत धरत नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडला ना, तर या वर्षी त्या पावसाळ्यामध्ये त्या भागामध्ये यंदा जास्त पाऊस पडतो, हे मात्र लक्षात घ्या. आणि एखादं गाव सुटलं त्या पंधरा मे ते तीस मे अवकाळी पावसाचं, त्या गावाला म्हणजे परत म्हणजे थोडा पाऊस कमी पडतो, म्हणून ही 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 एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावी. आणि ज्या भा ज्या भागामध्ये पंधरा मे ते तीस मे दरम्यान चांगला पाऊस पडला त्या भागामध्ये जूनच्या म्हणजे या वर्षी पावसाळा खूप चांगला पाऊस पडतो, ही सगळ्यांनी लक्षात घ्यावं. म्हणजे ह्या गोष्टी कोणी सांगत नाही. परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा, तीस मे पर्यंत तुम्ही तुमचे काम आटपून घ्या. कारण